नमस्कार प्रेक्षकांनो, VS tech trendy या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर नॅशनल हायड्रोलिक पॉवर कॉर्पोरेशन लिमिटेडमध्ये 248 जागांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पहिले पद आहे असिस्टंट राजभाषा ऑफिसर E1, याच्यासाठी पदसंख्या 11 राहणार आहे. दुसरे आहे ज्युनियर इंजिनियर सिव्हिल S1, याच्यासाठी पदसंख्या 109 राहणार आहे. तिसरे आहे ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकल S1, याच्यासाठी पदसंख्या 46 राहणार आहे. चौथे आहे ज्युनियर इंजिनिअरिंग मेकॅनिकल S1, याच्यासाठी पदसंख्या 49 राहणार आहे. पाचवे आहे ज्युनियर इंजिनियर E&C S1, याच्यासाठी पदसंख्या 17 राहणार आहे. सहावे आहे सुपरवायझर IT, याच्यासाठी पदसंख्या 1 राहणार आहे. सहावे आहे सिनियर अकाउंटंट S1, याच्यासाठी पदसंख्या 10 राहणार आहे. आठवे आहे हिंदी ट्रान्सलेटर WO6, याच्यासाठी पदसंख्या 5 राहणार आहे. तर टोटल अशा 248 जागांसाठी ही भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता आपण पाहणार आहोत. तर पद क्रमांक 1 साठी 60% गुणासह हिंदीसह इंग्रजी पदवीधर पदवी, तर SC ST PWBD यांना 50% गुण व त्याचबरोबर 3 वर्ष अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक 2 साठी 60% गुणासह सिव्हिल इंजिनिअरिंग डिप्लोमा, त्याचबरोबर SC ST PWBD यांना 50% गुणासह. पद क्रमांक 3 साठी 60% गुणासह इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग डिप्लोमा, तर त्याचबरोबर SC ST व PWBD यांना 50% गुणासह शैक्षणिक पात्रता लागणार आहे. तर पद क्रमांक 4 साठी 60% गुणासह मेकॅनिकल इंजिनिअरिंग डिप्लोमा, त्याचबरोबर SC ST व PWBD यांना 50% गुणासह. तर पद क्रमांक 5 साठी 60% गुणासह electronics and communication engineering diploma, त्याचबरोबर SC ST व PWBD यांना 50% गुणासह शैक्षणिक पात्रता लागणार आहे. तर पद क्रमांक 6 साठी 60% गुणासह पदवीधर किंवा डिप्लोमा, तेही कॉम्प्युटर सायन्स व IT किंवा BCA तसेच BCA computer science IT मधून शैक्षणिक पात्रता लागणार आहे. तर पद क्रमांक 7 साठी इंटर CA आणि इंटर CMA लागणार आहे. तर पद क्रमांक 8 साठी हिंदीसह इंग्रजीत पदवीधर पदवी व त्याचबरोबर 1 वर्ष अनुभव लागणार आहे. तर आता आपण वयाची अट पाहणार आहोत. तर 1 ऑक्टोबर 2025 रोजी 18 ते 30 वर्ष वयाची अट राहणार आहे. तर SC ST यांना 5 वर्ष सूट, तर OBC यांना 3 वर्ष सूट राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारतभर राहणार आहे. तर याच्यासाठी लागणारी फी आपण आता पाहूया. तर जनरल OBC EWS यांच्यासाठी 708 रुपये फी राहणार आहे. तर SC ST PWD ex serviceman महिला यांना फी नसणार आहे. तर अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन राहणार आहे. तर आता आपण महत्त्वाची तारीख जाणून घेणार आहोत. तर अर्ज करण्याची सुरुवातीची तारीख ही 2 सप्टेंबर 2025 राहणार आहे.
तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 1 ऑक्टोबर 2025 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत राहणार आहे. तर परीक्षा ही नंतर कळवण्यात येणार आहे. तर आता आपण निवड प्रक्रिया पाहणार आहोत. ज्या उमेदवारांनी NHPCकडे ऑनलाईन नोंदणी केली आहे आणि पात्रता निकषानुसार सर्व आवश्यक माहिती भरली आहे, त्यांना संगणक आधारित ऑनलाईन चाचणी आणि लेखी परीक्षेसाठी तात्पुरती परवानगी दिली जाईल. निवड प्रक्रियेत उमेदवारांच्या विचारासाठी CBT आणि लेखी परीक्षेतील किमान पात्रता गुण खालीलप्रमाणे असतील. जनरल OBC, general EWS एकूण गुणांच्या 40%, SC, ST व PWBD एकूण गुणांच्या 35%. तर ऑनलाईन परीक्षेच्या गुणवत्तेच्या आधारे तात्पुरत्या निवडलेल्या उमेदवारांना फरीदाबाद येथील कॉर्पोरेटिंग ऑफिसमध्ये कागदपत्र पडताळणी म्हणजे DVसाठी बोलावले जाईल. या प्रक्रियेत सर्व आवश्यक कागदपत्रांची मूळ गुणपत्रिका प्रमाणपत्राविरुद्ध पडताळणी केली जाईल. शिवाय DVच्या वेळी निवडलेल्या उमेदवारांचे बायोमेट्रिक प्रमाणीकरण देखील केले जाईल. DV यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर अंतिम निवडलेल्या उमेदवारांना तात्पुरती नियुक्तीची ऑफर दिली जाईल. आता आपण सामान्य माहिती आणि सूचना पाहणार आहोत. त्यामध्ये पहिले आहे की फक्त भारतीय नागरिकच अर्ज करण्यास पात्र आहेत. दुसरे आहे, अंतिम वर्ष सेमिस्टरला बसणारे विद्यार्थी अर्ज करण्यास पात्र नाहीत. ऑनलाईन अर्ज बंद होण्याच्या तारखेपूर्वी निकाल जाहीर करावा. तिसरे, सरकारी मान्यताप्राप्त संस्थेतून संबंधित विषयात 2 वर्षाच्या लॅटरल एंट्रीद्वारे आवश्यक डिप्लोमा पात्रता किमान 60% गुणांसह किंवा समकक्ष ग्रेडसह प्राप्त केलेले उमेदवार देखील अर्ज करण्यास पात्र आहेत. चौथे, जाहिरातीतील नमूद केलेल्या वयाची आवश्यकता पात्रतेची सर्व गणना ऑनलाईन अर्ज प्राप्त होण्याच्या शेवटच्या तारखेनुसार केली जाईल. पाचवे, माध्यमिक शिक्षण मंडळाचे मॅट्रिक व उच्च माध्यमिक उत्तीर्ण झाल्याबद्दल दिलेल्या जन्मतारीख असलेले प्रमाणपत्र हे वयाच्या पुराव्याच्या समर्थनार्थ एकमेव स्वीकार्य कागदपत्र असेल. सहावे, उमेदवाराकडे वैध ईमेल ID आणि मोबाईल नंबर असणे आवश्यक आहे. उमेदवारांना त्यांच्या ईमेल ID किंवा 1 वर्षासाठी सक्रिय ठेवण्याचा सल्ला देण्यात येत आहे. एकदा प्रवेश केल्यानंतर ईमेल IDमध्ये कोणताही बदल करण्याची परवानगी दिली जाणार नाही. नियुक्तीची ऑफर जारी करणे किंवा इत्यादीसह भविष्यातील सर्व पत्रव्यवहार केवळ ईमेलद्वारे केले जातील. माहिती संवाद इत्यादी प्राप्त करणे, डाउनलोड करणे आणि प्रिंट करणे ही जबाबदारी उमेदवाराची असेल. उमेदवाराने दिलेले अवैध चुकीचा ईमेल IDमुळे पाठवलेले कोणत्याही ईमेलवर हरवल्यास NHPC जबाबदार राहणार नाही. सातवे, अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी जाहिरातीतील नमूद केलेल्या पात्रता आणि इतर निकषांची पूर्तता करत असल्याची खात्री करावी. जर एखाद्या उमेदवाराने त्याने दिलेली माहिती आधारे निवड झाली आणि तो निकष पूर्ण करत नसेल किंवा पूर्ण करत नसेल तर त्याला सामील होण्याची परवानगी दिली जाणार नाही. आठवे, ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर श्रेणी SC, ST, OBC, EWS, PWBD बदलली जाणार नाही आणि नंतर इतर श्रेणींचा कोणताही लाभ स्वीकारला जाणार नाही. राखीव श्रेणीतील उमेदवारांनी EWS, PWBD श्रेणीतील उमेदवारांनी पुढील नियम प्रक्रियेच्या वेळी जर मागणी केली तर भारत सरकारने विहित केलेल्या सक्षम प्राधिकरणाने जारी केले विहित नमुन्यातील आवश्यक जात जमाती EWS PWBD प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. नववे, उमेदवाराला पदासाठी निर्धारित किमान पात्रतेमध्ये आवश्यक गुण ग्रेड मिळवणे आवश्यक आहे. संस्था विद्यापीठाने कोणत्याही विशिष्ट सत्र वर्षाला कितीही महत्त्व दिले असले तरी सर्व सत्र वर्षाची सरासरी घेऊन. दहावी, कोणत्याही परिस्थितीत विहित निकषांमध्ये शिथिलता आणण्यासाठी कोणतेही प्रतिनिधित्व स्वीकारले जाणार नाही. 11वे, आवश्यक पात्रता असलेले अंतर्गत उमेदवार देखील अर्ज करण्यास पात्र आहेत. अर्ज भरण्यापूर्वी त्यांना अंतर्गत परिपत्रक पाहण्याचा सल्ला देण्यात येत आहे. 12वे, उमेदवारांनी फक्त ऑनलाईन अर्ज करावा. कोणत्याही मॅन्युअल कागदी अर्ज स्वीकारला जाणार नाही. 13वे, निकाल जाहीर होण्याची गुणपत्रिका जारी होण्याची तारीख ही पात्रता प्राप्त करण्याची तारीख मानली जाईल आणि याबाबत कोणतीही सवलत दिली जाणार नाही. 14वे, नोंदणीकृत उमेदवारांनी उमेदवारी भरती प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर किंवा निवड सामील झाल्यानंतर कोणतीही माहिती मिळाल्यास नाकारली जाऊ शकते. 15वे, या भरती प्रक्रियेबाबत कोणत्याही प्रश्नांसाठी कृपया rectcell2023@nhpc.nic.in वर ईमेल पाठवावा. 16वे, सरकारी विभाग, सार्वजनिक उपक्रम, स्वायत्त संस्थांमध्ये नोकरी करणाऱ्या उमेदवारांनी जर पदासाठी निवड झाली असेल तर सामील होताना सध्याच्या संस्थेकडून रिलिव्हिंग लेटर सादर करणे आवश्यक आहे. 17वे, इंग्रजी व्यतिरिक्त इतर आवृत्तीतील अर्थ लावल्यामुळे उद्भवणारी कोणतीही अस्पष्टता, वाद असल्यास इंग्रजी आवृत्ती ग्राह्य धरली जाईल. 18वे, कोणतीही सूचना न देता किंवा कोणतेही कारण न देता भरती प्रक्रिया रद्द, सुधारित, प्रतिबंध, वाढवण्याचा किंवा बदलण्याचा अधिकार NHPC राखून ठेवते. 19वे, आवश्यकतेनुसार रिक्त पदे वाढवण्याचा किंवा कमी करण्याचा अधिकार NHPC राखून ठेवते. 20वे, भरती प्रक्रिया NHPC धोरण आणि भरती नियमानुसार असेल. 21वे, अर्जदाराने प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे केलेल्या कोणत्याही प्रचारामुळे त्याची किंवा तिची उमेदवारी अपात्र ठरेल. 22वे, कोणत्याही वादाच्या बाबतीत फरीदाबाद येथील सक्षम न्यायालय चंदीगड येथील पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाचे विशेष अधिकार क्षेत्र असेल. 23वे, शिवाय अधिसूचना, परिशिष्ट, शुद्धीपत्रक जर असेल तर फक्त NHPC लिमिटेडच्या अधिकृत वेबसाईटवर प्रकाशित केले जाईल. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि काही क्युरीज असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अधिक माहितीसाठी आम्ही PDFची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती पाहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.